नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आता सलग तीन योजनाचे आज पैसे होणार जमा. पहा आता पुराव्यासहित माहिती. मित्रांनो, आता यात पहिली योजना आहे Namo Shetkari महासन्मान निधी योजना. आता सहावा हप्ता. दुसरी योजना आहे पीक विमा. बघा, तिसरी आहे अतिवृष्टी नुकसान भरपाई. चला तर मित्रांनो, मग पाहूया आता या तीन योजनाचे अपडेट. तर बघा मित्रांनो, प्रथम घेऊया अतिवृष्टी नुकसान भरपाई. तर मित्रांनो, आता राज्य सरकारने अतिवृष्टी व पुरामुळे झालेल्या शेती पिकासाठी आता पाचशे नव्वद कोटी पंधरा लाख नव्याण्णव हजार रुपयाचा निधीला आता मंजूर दिली असून शेतकऱ्यांच्या खात्यावर आता रक्कम वर्ग व्हायला सुरुवात झालेली आहे. आता ज्या शेतकऱ्यांनी रक्कम प्राप्त झाली नाही अशा शेतकऱ्यांनी आता तात्काळ आपली ई के वाय सी करावी अशी घोषणा कृषी विभागाने केलेली आहे. तर बघा आता मित्रांनो, पुढील योजना आहे ती न पुढील योजना म्हणजे की पीक विमा. नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित शेतकऱ्यांना हे नुकसान भरपाई देण्याचे राज्य शासनाने शंभर दिवसाच्या कृती आरा आराखड्यात समाविष्ट केले असून आता त्यानुसार शेतकऱ्यांना पीक विमा आता वर्ग केला जाणार आहे. कारण की आज आजपासूनच आता पुढील दोन दिवसात हे पीक विम्याची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग केल्या जाणार असल्याची माहिती कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या यांनी आज दिलेली आहे. तर बघा, पुढील योजना आहे म्हणजेच की Namo Shetkari yojna. मित्रांनो, या योजनेअंतर्गत आता सहाव्या हप्ता हप्त्यासंदर्भात अतिशय आनंदाची बातमी आलेली आहे. कारण की आता राज्यात Namo Shetkari योजनेचा सहावा हप्ता हे कधी मिळणार यावर आता तर्कवर्तक काढले जात आहे. पण मित्रांनो, आता आज आपण Namo Shetkari योजनेचा सहावा हप्ता कधी मिळणार ती तारीख आणि पुराव्यासहित सांगणार आहोत. तर पहा शेतकरी मित्रांनो, आता राज्यातील लाडकी बहीण योजना असेल किंवा केंद्राची pmkisan योजना असेल, आता या सर्व योजनांचे पैसे आता जमा झाले आहेत. पण मित्रांनो, Namo Shetkari योजनाचे पैसे कधी जमा होणार हा प्रश्न सर्वांनाच पडला होता. तर शेतकरी मित्रांनो बघा, आता Namo Shetkari योजनाचा सहावा हप्ता आता या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात म्हणजेच की ते बघा आता एकतीस मार्चपर्यंत खात्यावर वर्ग केला जाणार असल्याची माहिती आता समोर आलेली आहे. तर मित्रांनो, अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, मग आता भेटूया अशाच पुढच्या अपडेटमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.